स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आता येत आहे चंपाषष्ठी, मार्गशीर्ष महिन्यातला पहिला सण आपण ह्याला म्हणू शकतो. आणि त्याचबरोबर मार्गशीर्षातले आपले गुरुवार सुद्धा सुरुवात होणार आहे. तर ते गुरुवार कसे करायचे, काय करायचे, ह्या सगळ्यांची माहिती सुद्धा पुढच्या येत्या व्हिडिओमध्ये मी लवकरच तुमच्यासाठी घेऊन येईल. पण त्याचबरोबर चंपाषष्ठीचे नवरात्र असतात, ते नवरात्रात आपल्याला काय सेवा करायच्या, कोणत्या कोणत्या गोष्टी करायच्या, याचा व्हिडिओ मी ऑलरेडी केलेला आहे. तुम्ही बघितला नसेल तर नक्कीच तो बघू शकता. त्याचबरोबर सेवा काय करायच्या, काय काय गोष्टी करायच्या, सगळ्यांची माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. तर ते नक्की तो व्हिडिओ बघा, तुमच्यासाठी खूप लाभदायक असा आणि खूप साध्या सोप्या पद्धतीने काय करायचं आहे काय नाही हे सगळं मी त्यामध्ये सांगितलेलं आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे ना, तुम्हाला आता ही चंपाषष्ठी साजरी कशी करायची, आधी मी तुम्हाला सांगते चंपाषष्ठी साजरी का करायची. तर चंपाषष्ठी आपल्या खंडोबा, आपले जे कुलदैवत आहे खंडोबा, त्यांच्यासाठी तो दिवस जो आहे तो त्यांच्यासाठीचा तो दिवस असतो, त्यामुळे आपण तो सण साजरा करतो. आता ही चंपाषष्ठी सण हा का साजरा करतो यावर एक वेगळा व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो लवकरच पोस्ट करेल, तर त्यामध्ये तुम्हाला कळेल की नक्की चंपाषष्ठी का साजरी केली जाते. तर ते तर मी तुम्हाला सांगेलच, पण चंपाषष्ठी हा जो सण आहे तो खंडोबांचा आहे. खंडोबासाठी आपण हे करतो. त्यांचे नवरात्र असतात, घट बसवले जातात, त्याचबरोबर सप्तशतीचा, मल्हारी सप्तशतीचा पाठ केला जातो. जे मल्हारी सप्तशती मी मागच्या व्हिडिओमध्येच तुम्हाला सांगितलं, त्याचा पाठ केला जातो, कसा केला जातो हे त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. आता चंपाषष्ठी साजरी कशी करायची हे मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिले चंपाषष्ठी साजरी कशी करतात, तर काही काही ठिकाणी बऱ्याचशा कडे 9 दिवसाचे घट बसवले जातात, जे आता येत्या गेल्या एकादशीपासून, म्हणजे आता एकादशीपासून जे बसतात किंवा येत्या एकादशीपासून जे बसतात, किंवा त्याचबरोबर काही काही जे आहेत ते म्हणजे अमावस्या झाली की पहिल्या दिवशी म्हणजे मार्गशीर्षच्या पहिल्या दिवसापासून घट बसवले जातात. तर अशा दोन पद्धतीचे घट बसवले जातात. त्याचबरोबर तुम्हाला हे 5 दिवस जे घट बसवतात त्यामध्ये रोजची आपण जे नवरात्रात वेगळी वेगळी माळ लावतो, पहिल्या दिवशी पानांची माळ, दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी फुलांची माळ, आणि परत मग पाचव्या दिवशी म्हणजे चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्या पानांची माळ केली जाते. जसे नवरात्रात घट बसवतात तसेच घट मल्हारी मार्तंडांचा खंडोबा नवरात्र उत्सव आहे त्यावेळेसही तसेच घट बसवले जातात. आणि त्याचबरोबर हे 5 दिवस नवरात्रात आपण जसे साजरे करतो तसेच साजरे केले जातात. त्याचबरोबर चंपाषष्ठीचा जो दिवस आहे तो कसा साजरा करायचा, तर त्या दिवशी आपल्या कुलदैवत जे आहेत आपले खंडोबा महाराज, त्यांच्यासाठी नैवेद्य केला जातो. ज्या नैवेद्यात आपण पुरणपोळीचा स्वयंपाक करतो, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतो, त्याचबरोबर बाजरीची भाकरी आणि त्याचबरोबर भरीत, वांग्याचं भरीत, वांग्याची भाजी आणि कांद्याची पात ह्याचा नैवेद्य असतो. कारण असं म्हणतात की चंपाषष्ठीपासनं म्हणजे वांगे सट ह्याला म्हणतात, वांगी सट म्हणतात, आणि ह्या दिवसापासनं वांग तुम्ही खायला सुरू करू शकता. वांग किंवा कांद्याची पात जे आहे ते खायला तुम्ही सुरुवात करू शकता. जे चातुर्मास पूर्ण एक आषाढी एकादशीपासून जे वांगे सट चालू होते, म्हणजे वांग जे कोणी खात नाही ते आत्ता ह्या चंपाषष्ठीपर्यंत ती वांगी खाल्ल्या जात नाही, आणि ह्या चंपाषष्ठीपासून मग ते वांगे सट झाल्यावर मग वांगं खाणं, कांद्याची पात खाणं हे सुरुवात होतं. कारण जसं म्हणतात की सीझनप्रमाणे आपले सण असतात आणि त्याप्रमाणेच आपले खाद्यपदार्थ असतात, त्यानुसारच आपल्या पारंपरिक गोष्टीनुसार ते ठरवलेलं आहे. तर चंपाषष्ठी आपल्याला तसं साजरी करायची आहे. सकाळी आपण व्यवस्थित देवपूजा वगैरे करून आपले जे घट आहे ते अजिबात आपल्याला हलवायचे नाही आहेत. ज्यांच्याकडे घट नसतील त्यांनी साधी सोपी पूजा करा, खंडोबांचा अभिषेक करा, त्यांना त्यांचा मान सन्मान करा, त्यांच्यासाठी नैवेद्य करा, वांग्याची भाजी भरीत करा, कांद्याची पात घालून भरीत करा. हे करणं खूप गरजेचं असतं. बाजरीची भाकरी काही काही ठिकाणी बाजरीची भाकरी केली जाते. आमच्यात बाजरीची भाकरी करत नाही, पण करावी असं म्हणतात, केली जाते आणि करावं पण, कारण त्याला सुद्धा महत्त्व आहे. तर बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत आणि कांद्याची पात असं घालून नैवेद्य दाखवला जातो. हा स्पेशल नैवेद्य म्हणजे हा त्या दिवशीचा महत्त्वाचा नैवेद्य असा म्हटला जातो. त्याचबरोबर आता तुम्हाला तळी भरायची असते. बऱ्याचशा ठिकाणी तळी भरली जाते. मल्हारी मार्तंडांच्या नावांनी तळी भरली जाते. तर तळी तुम्हाला कशी भरायची आहे, तर तुम्हाला एखादं देवतामण घ्यायचं आहे. त्या देवतामणामध्ये तुम्हाला खोबऱ्याची तुकडे घ्यायचे आहे. भंडारा म्हणजे हळद आपली असते, त्याला भंडारा म्हणतात. तर ते तुकडे आणि हळद घ्यायची असते. विड्यांची पानं, 5 विड्यांची पानं घ्यायची असतात. 5 मुलं किंवा घरातली 5 पुरुष मंडळींनी ते पानं हातात घ्यायची असते आणि त्यातल्या एकांनी ते तळी 3 वेळा आणि 5 वेळा अशी वर खाली करून मल्हारी मार्तंडांचा जय जयकार करायचा असतो. आणि त्यानंतर त्याच्याबरोबर ड्युटी बुदली असते. बघा, तुम्ही जर का जेजुरीला गेला असाल किंवा पालीच्या खंडोबाला गेला असाल तर ती ड्युटी बुदली जी आपल्या देवघरात असते त्यामध्ये ती जी ज्योत असते ती लावली जाते आणि ती घेऊन मल्हारी मार्तंडांचा जय जयकार केला जातो, तळी भरली जाते आणि भंडारा जो आहे म्हणजेच आपली हळद जी आहे ती उधळली जाते, घरात उधळली जाते देवाच्या नावाने आणि त्यांचा जय जयकार केला जातो. अशा पद्धतीने वेगळ्या वेगळ्या पद्धतीने सगळ्यांच्या घरी तळी भरली जाते. मग त्या मुलांना किंवा जी पुरुष मंडळी आहे त्यांना ते खोबऱ्याचा नैवेद्य दिला जातो, खोबरं खायला दिलं जातं. त्यांना एक एक विड्याचं पान आणि खोबऱ्याचा नैवेद्य दिला जातो. अशा पद्धतीने ही तळी भरण्याचा हा जो महत्त्व आहे हा सगळ्यांच्या घरी केला जातो. बऱ्याचशा वेळेस बऱ्याचशांच्याकडे नवरात्रातले जे दसऱ्याला जेव्हा घट उठतात तेव्हा पण तळी भरतात आणि चंपाषष्ठीला सुद्धा तळी भरली जाते. शक्यतो तळी जी आहे ही देवांच्यासाठी म्हणजेच खंडोबांसाठीच भरली जाते. त्यामुळे आमच्याकडे फक्त खंडोबांच्या चंपाषष्ठीच्या वेळेसच तळी भरली जाते. तर तेव्हा 5 जणांनी मिळून ती तळी भरायची असते. ते सगळं झाल्यावर नैवेद्य खटाचा जो नैवेद्य असतो, घटाचा नैवेद्य हा वेगळा केला जातो. त्यामध्ये वेगळं तुम्हाला सगळा नैवेद्य वाढायचा असतो. त्यानंतर एक लिंबू असतो, तो लिंबाचा नैवेद्य सुद्धा खूप महत्त्वाचा असतो. लिंबू कसा, तर तो अर्धा चिरायचा, त्यावर साखर पेरायची, साखर घालायची आणि लिंबाचा नैवेद्य आणि घटाचा नैवेद्य वेगळा दाखवायचा, देवाचा नैवेद्य वेगळा दाखवायचा आणि त्यानंतर खंडेरायांची आरती करायची. खंडेरायांची आरती जी आहे जेजूरगड पर्वत जी आहे, जेजूरगड पर्वत शिवलिंगाकार जी ही एक आरती आहे ती आरती किंवा ह्या पुस्तकामध्ये जी आरती दिलेली आहे पंचानन हयवाहन, आम्ही जेजूरगड पर्वत जी आहे ती म्हणतो, ती आधीपासून तीच म्हणत आलेलो आहोत, त्यामुळे ती म्हणतो. किंवा ही पंचानन हयवाहन सुरभूषित निळा जी आहे ही सुद्धा तुम्ही म्हणू शकता. कोणतीही एक तुम्हाला गणपतीची आरती घ्यायची आहे, तुमच्या कुलदेवीची आरती घ्यायची आहे आणि तुम्हाला त्याच्यानंतर कुलदेवतांची आरती घ्यायची आहे आणि त्यानंतर मंत्रपुष्पांजली वगैरे करून सगळं तुम्हाला देवाचा जय जयकार करून तुमची पूजाविधी, तुमचा जो जो सगळा जी चंपाषष्ठीची जी पूजाविधी आहे ती सगळी संपन्न करायची आहे. त्याचबरोबर जो नैवेद्य असतो तो सर्वांनी घरातल्यांनी ग्रहण करायचा. त्याचबरोबर जमल्यास संध्याकाळी खंडोबांच्या मंदिरात जर का जवळपास कुठे खंडोबाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन दर्शन घ्यायचं किंवा एखादं महादेवाचं मंदिर असेल, नसेल खंडोबाचं मंदिर तर महादेवाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन दर्शन घेतलं किंवा आपल्या स्वामींचं मठ असेल तर स्वामींच्या इथे सुद्धा दर्शन घेऊन तुम्ही येऊ शकता. अशा सोप्या पद्धतीने फक्त तुम्हाला हे खंडोबाचे नवरात्र आणि चंपाषष्ठी साजरी करायची आहे, तळी भरायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे आणि हीच आरती तुम्हाला करायची आहे. काहीही वेगळं यामध्ये करायचं नाहीये, अवघड काही करायचं नाहीये, वेगळ्या अशा आपल्या म्हणजे परंपरेच्या पलीकडच्या गोष्टी अशा करायच्या नाहीयेत. त्याचबरोबर एक शेवटची गोष्ट सांगू इच्छित आहे की तुमच्या घरात जी काही परंपरा चालू आहे, तुमच्या घरात ज्या काही गोष्टी चालू आहे त्या तशाच चालू ठेवा, त्यामध्ये काही कमी करू नका. एक वेळ वाढवू नका पण कमी करू नका, जशी आहे तशीच चालू द्या. एक वेळ त्यामध्ये एखादी गोष्टी तुम्ही वाढवायची इच्छा असेल तर एक वेळ ती करू नका, कारण पुढे जाऊन त्या गोष्टी होतील याची शाश्वती नाही. पण ज्या आहे त्या तशाच ठेवा, त्यातनं काही कमी करायचं बघू नका आणि जास्ती वाढवायची इच्छा असेल तुमच्याकडनं होणार असेल तर वाढवा किंवा नाही तुम्हाला त्यामध्ये आता समजा कोणाचं आपण ऐकतो की अरे हा असा करतो, हा तसा करतो म्हणून आपण पण तसं करायचं, पण ह्याची शाश्वती नाही की पुढे जाऊन आपल्या सुना, आपल्या मुली, मुली तर नाही पण आपल्या मुलांच्याकडनं त्या गोष्टी घडल्या पाहिजे. का नाही घडतील, घडतील असं नाही, पण तरीसुद्धा आत्ता आपल्याकडनं जेवढं होता होईल तेवढं करायचं, खूप जास्ती वाढूनही नाही ठेवायचं आणि जे आहे त्याला कमी सुद्धा नाही करायचं. जे काही परंपरेत आहे त्या पूर्ण करायच्या आणि अगदीच काही कमी जास्त झालं तर देवाला क्षमा प्रार्थना करायची आणि त्यांना जेवढं काही तुम्ही केलेलं आहे तुमच्या क्षमतेनुसार तेवढं त्यांना अर्पण करायचं. तर आजचा व्हिडिओ एवढाच. श्री स्वामी समर्थ.